लावायची राहिली का ती?
हो, तिकडे.
जाऊ का? सुरू केलंय?
नाही.
चलो, काल ठरल्याप्रमाणे, येस, कालच्या ठरल्याप्रमाणे आज आलो आहे. थोडा लेट झालाय. राज्यसेवा मुख्य परीक्षेच्या अनुषंगाने स्टेपअप काय घेऊन येत आहे या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. भविष्यामध्ये पुढच्या काही दिवसांमध्ये आपण या संदर्भात भेटणार आहोत. जेवढे लोक जॉईन होत आहेत, एक दोन मिनिटं वाट बघू, त्यानंतर आपण सेशनला सुरुवात करू. Yes Neelam ma'am, hello hello. Neelam Soni, yes. Cut off क्या लगेगा? कट ऑफचं कार्यक्रम हा उद्या किंवा परवा आन्सर की येईल, त्याच्यानंतर आपण बोलू. काय अडचण? मी दिसत नाही का? येस, ठीक आहे, <clears throat> चला. Yes yes yes, thank you thank you thank you. Good evening Rekha, Vikas, thank you. सर्वांना गुड इव्हनिंग. जेवढे लोक जॉईन झाले आहेत सर्वांनी अटेंडन्स लावा प्लीज. जेवढे लोक जॉईन झाले आहेत लाईक बटन हिट करा. स्टेपअपचा राज्यसेवा मुख्य परीक्षेसाठी काल मी तुम्हाला थोडासा अंदाज दिला होता, आत्ता मी थोडं डिटेलमध्ये सांगणार आहे आणि उद्यापासून त्या त्या विषयाचे शिक्षक तुम्हाला पुन्हा एकदा या दरम्यानच्या काळात सांगतील. <clears throat> Civil इंजिनिअरिंगसाठी प्रिपरेशन करत आहेत, प्रिलिममध्ये 76, बिंदास करा. सर मी तुम्हाला कालपासून कॉन्टॅक्ट करते, तुमचा नंबर देत नाहीये, प्लीज सर मला तुमचं मार्गदर्शन हवं होतं. रेखा मॅडम प्लीज मेसेज करा, काय असेल मी कॉल बॅक करेल, किंवा ऑफिसच्या याच्यावरून नंबर घ्या, मी सांगतो त्यांना, don't worry.
येस, जर तुम्ही भेटायला येणार असाल तर उद्या मी दुपारनंतर असेल, राईट? ठीक आहे, पुण्यात असाल तर भेटा. चला, आलेल्या लोकांनी लाईक बटन दाबलंय का व्हिडिओला? यार पटापट प्लीज, पटापट पटापट लाईक बटन दाबा. इंजिनिअरिंगचा ॲस्पिरंट आहे, 100 कट ऑफ लागेल म्हणून ओव्हर अटेम्प्ट केल्यासारखं वाटत आहे. सौरभ, आता त्या गोष्टी सोडून द्यायच्या आहे आणि आपल्या पुढच्या अभ्यासाला सुरुवात करायची आहे. ठीक आहे, ओके. जेवढे लोक आता ऑनलाईन आहेत सर्वांनी पटापट लाईक बटन दाबा. मी आता सेशनला सुरुवात करतोय. ठीक आहे, चला, thank you thank you. Like button दाबणार आहे तुमचं, सरांचं thank you. ऑफिसलाच केलता, ओके, सोलापूरला आहात, ठीक आहे. उद्या कॉल येईल तुम्हाला, डोंट वरी. आणि किंवा उद्या दुपारी कॉल करा ऑफिसमध्ये, मी कनेक्ट करतो, डोंट वरी. ठीक आहे, मी दुपारनंतर आहे उद्या. चला मग सेशनला सुरुवात करतोय. जेवढे लोक ऑनलाईन येत आहेत त्या सर्वांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती, व्हिडिओ जर लाईक केला तर लोकांपर्यंत पोहोचेल आणि मला लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही 100% मदत करा. आता काय झालं, जसं राज्यसेवेला ऑब्जेक्टिव्हला मुख्य परीक्षेच्या अनुषंगाने जेव्हा हे होतं, मुख्य परीक्षा ऑब्जेक्टिव्ह होती, तेव्हा सर्वांना माहिती होतं की आपल्याकडे बेस्ट टीम होती. आणि जसं आता डिस्क्रिप्टिव्ह सुरू झालंय तसं बऱ्याच लोकांचं आज अनेक लोक येऊन भेटून गेले की सर मेन्स ओरिएंटेड जॉईन व्हायचं आहे तर काय काय आहे, तर त्या अनुषंगाने मी हा आत्ताचा व्हिडिओ बनवत आहे. सर्वात पहिला मुद्दा आहे की मी जो मुद्दा सांगतोय तो सगळ्यात महत्त्वाचा आहे की जसा स्टेपअपचा पॅटर्न राहिलेला आहे, जेवढा विश्वास तुम्ही ठेवलेला आहे, आज अगदी काल पण किंवा आज पण कंबाईनच्या गट ब आणि गट क साठी ज्या पद्धतीने लोकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला त्या चारही बॅचेस आपल्या फुल झाल्या. त्याचं रिझन सांगतो, एक स्टेपअपकडे बघण्याचा जो लोकांचा दृष्टिकोन आहे तर त्याच्यामध्ये आम्ही डिसिप्लिन, राईट, आणि व्यावसायिकता, त्याला आपण प्रोफेशनलिझम म्हणतो, तर तो खूप जास्त छानपैकी आम्ही फॉलो करायचा प्रयत्न करतो. माझा पूर्ण स्टाफ, पूर्ण टीम म्हणजे ऍडमिन असेल, DTP असेल किंवा जे तुमच्या समोर पडद्यासमोर दिसणारे सर्व टीचर असतील, तर या सर्वांना काही गाईडलाईन्स असतात, त्या गोष्टी 100% फॉलो करायचा ते प्रयत्न करतात आणि त्यावर पुन्हा एकदा आम्ही टीम म्हणून वारंवार काम करत असतो. जशी आपली ऑब्जेक्टिव्हच्या पूर्व परीक्षेसाठी मी पुन्हा एकदा रिमार्क करतो, जसा तुम्ही राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या वेळी तुम्ही विश्वास ठेवला आणि तुम्ही त्याच्यावर काम केलं, त्याच्यात काही आमचा हातभार लागला आणि त्यामुळे तुमचे जर मार्क्स आले असतील तर नक्कीच परत एकदा तुम्हाला परत एकदा या प्रोसेसवर विश्वास ठेवण्यासाठी स्टेपअपची पूर्ण डिस्क्रिप्टिव्हची टीम, जी की तुम्हाला सर्वांना माहिती आहे, जी पूर्ण डिस्क्रिप्टिव्हची टीम वेगळी आहे, त्यामध्ये जे पूर्व परीक्षेला साधारणपणे 7 घटक आहेत तर मुख्य परीक्षेला जवळपास हे घटक 15, 16, 17 पर्यंत जातात, जे उपघटक सगळे मोजून पकडले तर मग त्या अनुषंगाने एक पूर्ण टीम आहे. आणि तुम्हाला जर वाटत असेल की यस स्टेपअप आतापर्यंत आपल्याला वेगवेगळ्या अँगलनी मार्गदर्शन करत आलंय किंवा टीम पूर्ण मार्गदर्शन करत आलेली, तर 100% तुम्हाला आता परत एकदा विश्वास ठेवायला संधी आहे किंवा विश्वास ठेवा, मी असं आवर्जून म्हणेन. आणि मग तुम्ही मुख्य परीक्षेच्या प्रवासाला आमच्याबरोबर येऊ शकता. त्याच्यासाठी समग्र नावाचा जो स्टेपअपचा क्रॅश कोर्स आहे तो आपण सुरू करतोय. याच्यामध्ये काय असणार आहे आता मी थोडक्यात सांगणार आहे. त्याच्यानंतर पुढचं शेड्यूल 17 पासूनचं, 17ला आपण सेशनला भेटणार आहोत आणि याच्यानंतर वारंवार पुन्हा एकदा आपल्या कशा पद्धतीने एक्झाम आपली आपल्या समोर असेल आणि आपण कशा पद्धतीने सामोरं जायचं आहे या प्रत्येक बारकाईने, राईट, म्हणजे 1-to-1 mentorship या पद्धतीने आपण जाऊ. याच्यामध्ये ऑलरेडी आमच्या ज्या इंटिग्रेटेड बॅच चालू आहेत त्यातलेही मुलं आहेत आणि तुम्ही तर जे लोक जॉईन होऊ इच्छितात या सर्वांसाठी एक मायन्यूट लेवलचा डिटेल प्लॅन तयार आहे आणि तो उद्यापासून तुम्हाला तुमच्या समोर चर्चेला येईल आणि त्या पद्धतीने तुम्हाला 100% या कोर्समधून काय मिळणार आहे ते आणखीन जास्त क्लिअर होईल. आत्ताचा एक छोटासा डेमो मी किंवा काही गोष्टी सांगायचा प्रयत्न मी करतो आहे. ही जी स्क्रीनवर दिसणारी क्रॅश कोर्सची 100 डेजचं मॉड्यूल आहे, स्टेपअपचं 100 डेज मॉड्यूल, ते जरा वेळामध्ये तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळेल. ते टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला ते बघता येईल. 100% तुम्हाला त्यातल्या आणखीन जास्त गोष्टी डिटेलमध्ये मिळतील. बालानाथ काय म्हणताय, 95 स्कोर आहे MPSC की कंबाईन? बालानाथ कंबाईन करा. जर तुम्हाला असं वाटत असेल की नाही अंदाज नाही येते तर मग 100% कंबाईनचा अभ्यास करणं अपेक्षित आहे, राईट, ठीक आहे. तर आता सर्वात महत्वाचा मुद्दा की समग्र नाव जे आहे तर ते काय आहे किंवा हे का असं आहे. तर सर्वात पहिला मुद्दा जो आहे की जर थोडाफार जरी अभ्यास आहे, राईट, म्हणजे आता थोडाफार म्हणजे प्रिलिमचा अभ्यास केलेला आहे, मग मेन्सला लगेच मला 100% मार्क्स येतील असं काही नाहीये, परंतु मेन्सचा किंवा ऑप्शनलचा थोडाफार अभ्यास झालाय, प्रिलिम छान केलेली आहे, तर तुमच्या उपलब्ध नॉलेजला आम्हाला कशा पद्धतीने मेन्स ओरिएंटेड आपल्याला लिहिता येईल याच्यावर मुख्यतः भर आहे. पहिली डिस्क्रिप्टिव्ह आहे आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो सांगतोय लोकांना, कृपया लक्षात घ्या, मेन्स पहिल्यांदा डिस्क्रिप्टिव्ह आहे आणि पूर्व परीक्षेचा पेपर जर आपण बघितला तर त्याच्यावरून अंदाज आहे की ज्यांनी UPSC चा अभ्यास केलेला आहे त्यांना ऍडव्हान्टेज मिळेल असं वाटत असताना राज्यसेवेचा पूर्वचा पेपर UPSC चा अभ्यास झालेल्या लोकांच्या बहुतेक आवाक्याच्या पलीकडे जाऊन बसलेला आहे. त्यामुळे जे आता प्रिलिम पास होतील ती उत्कृष्ट संधी असेल की तुम्हाला एकदम कमी दिवसामध्ये म्हणजे पुढच्या काही 100 दिवसांच्या नियोजनामध्ये चांगल्या पद्धतीने काम करून एक पोस्ट मिळवण्याची ही संधी आहे. त्याच्यामुळे आता जर तुम्हाला असं वाटत असेल की सर मी मेन्सचा अभ्यास करायला पाहिजे आणि तुम्हाला जर राज्यसेवेचा अभ्यास करताय तर तुम्ही 100% मेन्सचा अभ्यासच करायला पाहिजे, दुसरं काही नाहीये. कंबाईनकडे शिफ्ट होण्याची योग्य वेळ नाहीये. मी लोकांना सांगितलं की पहिला दुसरा अटेम्प्ट असणाऱ्या राज्यसेवावाल्यांनी एका अटेम्प्ट मध्ये जर निष्कर्ष काढत असाल तर तुम्ही गडबडणार आहात, कारण की कंबाईनला पण काय लई सोपं आहे आणि तिथे लगेच बरोबर येणार आहे सगळं किंवा आपण लगेच होणार आहे असं काही नाही. कोणतीही एक्झाम तुम्ही देत असताना तुम्हाला कुठेतरी 2 वर्षाचा वेळ त्या एका एक्झामला द्यावा लागेल आणि ती एक एक्झाम जर 2 वर्ष तुम्ही जीव तोडून मेहनत केलेली आहे तर कुठेतरी तुम्ही तुमचे चान्स तयार करत आहात. अदरवाईज मग पुन्हा एकदा हे झालं ते झालं ते झालं असं होऊ शकतं. कदाचित आज दुपारी एक मॅडम आल्या होत्या, त्यांचं म्हणणं होतं की मी UPSC अभ्यास केला, मग राज्यसेवेचा केला आणि आता कंबाईनचा करणार आहे. तर मग तेच आहे की ही स्थिरता या एक्झामची जी डिमांड आहे कुठेतरी तुम्हाला 2 अटेम्प्ट छानपैकी जीव तोडून द्यायचे आहेत आणि त्यासाठी तुम्ही तयार असणं अपेक्षित आहे. नाहीतर मग काय होईल, आपण कोणत्याही एका एक्झामवर फोकस करणार नाही आणि मग चान्सेस आहे की आपण त्याच्यात कुठेतरी पाहिजे ते यश मिळवणार नाही. त्यामुळे माझी एक रिक्वेस्ट असेल, जे लोक कन्फ्यूज आहेत त्यांना पर्टिक्युलरली, की MPSC ला एका अटेम्प्टवर जज करणं अपेक्षित नाहीये. जर तुमचा अभ्यास आता सुरू झाला असेल तर मला वाटतं की तुम्ही 2 छानपैकी अटेम्प्ट द्यायला पाहिजे आणि पूर्व परीक्षेनंतर आता तुमचा मुख्यचा अभ्यास सुरू असायला पाहिजे. What ever तुमचं जे नॉलेज आहे याच्यामध्ये तुम्हाला छानपैकी एक संधी मिळालेली आहे की आता लगेच 2-3 महिन्याचा मुख्य परीक्षेचा अभ्यास जेवढा काही करता येईल तेवढा, आणि प्रिलिमला पास झालात तर उत्तम, प्रिलिम नाही क्लिअर झाली तर परत एखादा महिना मेन्सचा अभ्यास करून मग प्रिलिमकडे शिफ्ट होता येतं, ज्या फेब्रुवारीपासून आपण प्रिलिमकडे शिफ्ट होऊ शकतो जर तुम्ही त्या पद्धतीने प्लॅन करत असाल तर. त्यामुळे कृपया ज्यांनी एक्झाम दिली आहे राज्यसेवेची आणि राज्यसेवाच एक्झाम कंटिन्यू करणार आहात तर समग्र नावाचा क्रॅश कोर्स हा तुमच्यासाठी 100 दिवसांचं मॉड्यूल 100% उपयुक्त ठरणार आहे. कळालं का? त्यामुळे कृपया हे थोडंसं छानपैकी समजून घ्या काय म्हणणं आहे. सगळ्यात पहिला मुद्दा येतो की सर याच्यामध्ये काय कव्हर करणार आहे, तर जनरली जो यामध्ये जो मुद्दा येतो तो आपल्या GS 1 2 3 4 बरोबर इथिक्स बरोबर SA चा पण मुद्दा आहे. म्हणजे GS 1 2 3 जे आपले 1 मध्ये हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी, इकॉनॉमिक्स आणि मग इथिक्सचा जो मुद्दा आहे तर तो, आणि त्याच्यानंतर SA, तर अशा पद्धतीने ते एकत्रित आहे म्हणून हा समग्र आहे, राईट. ठीक आहे. आता तुम्ही जर बघणार 100 डेज जे मॉडेल आहे तर याच्यामध्ये एक्झाम ओरिएंटेड अप्रोच हा सगळ्यात जास्त महत्वाचा असेल, ज्याला आपण कशा पद्धतीने एक्झामला सामोरे जाण्यासाठी तुमची तयारी काय असायला पाहिजे. मेंटल ब्लॉक आहे काही लोकांचा की डिस्क्रिप्टिव्ह म्हटलं की आता गोंधळणारच आहे आपण किंवा लिहिताच येईल की नाही, अशा गोष्टी आहेत. परंतु आता त्याला कुठेतरी आपल्याला ऍक्सेप्ट करावं लागेल की आपल्याला हे लिहायचं आहे आणि ती भीती दूर करावं लागेल, तेव्हा आपल्याला याला सामोरे जायला थोडीशी आपली तयारी जोरदार होऊ शकते. तर GS 1 2 3 4 SA ची पूर्ण तयारी आणि त्याच्यानंतर कन्सेप्ट क्लॅरिटी, अनालिटिकल अंडरस्टँडिंग ह्या सगळ्या म्हणजे इव्हन त्याच्या ज्या नोट्स आहेत तर किंवा पॉइंट्स कसे बनवायचे, लिहायचं काय आहे, न्यूमोनिक्स वर कसं काम करायचं, या सगळ्या अनुषंगाने ट्रिक्स आन्सर रायटिंगच्या कसं असायला पाहिजे. आता ह्या आन्सर रायटिंगचा एक खूप मोठा बाऊ आहे, परंतु मला असं वाटतं की त्या गोष्टी ओघाने येतात. अगोदर तुम्हाला गोष्टी समजल्या पाहिजे आणि समजल्या की मग लिहिता येतं, राईट. ठीक आहे. मला वाटतं की ऑब्जेक्टिव्हची मेन्स जेवढी डिफिकल्ट होती ना, त्याच्यापेक्षा सब्जेक्टिव्हची डिस्क्रिप्टिव्ह मेन्स जी आहे ती सोपी आहे. म्हणजे ऑब्जेक्टिव्ह मध्ये तुम्हाला खूप जास्त डेटा असतो, खूप जास्त पाठांतर असतं. इथे तेवढं पाठांतरापेक्षा इथे कम्पॅरेटिव्हली सोपं आहे. तुमच्या अनालिटिकल ॲबिलिटीज डेव्हलप करायचा, कन्सेप्च्युअल क्लॅरिटी करायचा आणि त्या एक्सप्रेस करण्यासाठी एक ऑर्गनाइज पद्धत तयार करायची. या पद्धतीने टप्पे असतील, त्याच्यावर तुम्हाला काम करावं लागेल, राईट? ठीक आहे. आता यामध्ये एसे रायटिंगचा पण कंटेंट आहे. एआयचा जो उपयोग आहे, म्हणजे एआयचा यूज करावा लागेल. एआय तुम्हाला पास करण्यासाठी मदत करेल का? 100% करेल, परंतु एआयच यूज करून एक्झाम देत असाल तर 100% त्याला ह्युमन टच कुठेतरी असणं अपेक्षित आहे. त्याच्यामुळे एआयचा यूज आपल्याला करावा लागेल या दरम्यानच्या काळामध्ये. आणि या पुढच्या या दिवसांमध्ये म्हणजे हे आन्सर रायटिंग, कंटेंट, पुस्तक वाचलेत, ओके ठीक आहे, नोट्स वाचल्यात चालणार आहे, परंतु जे तुमचं युनिकनेस आन्सरमध्ये ठरवणार आहे त्याच्यामध्ये बुक रिव्ह्यूज येणार आहे, केस स्टडीज आहे, सुप्रीम कोर्टचे जजमेंट्स आहेत, या अनुषंगाने काय काय ऍड करता येऊ शकतं त्या सगळ्या गोष्टी. आणि ही जे मेन्स ओरिएंटेड जी आपली आहे तर ही पूर्ण आपली टीम आहे. उद्यापासून हे सर्व लोक, मी आणि माझी पूर्ण टीम उद्यापासून सब्जेक्टनुसार काही डेटा कंटेंट घेऊन येणार आहे तुम्हाला. ज्या पद्धतीने एक्झामची डिमांड आहे त्या पद्धतीने आम्ही पूर्ण वेळ त्याच्यावर काम करतोय. याच्यामध्ये प्रत्येक सब्जेक्ट निहाय शेड्यूल असेल आणि त्याचा पूर्ण डिटेल अगोदर तुम्हाला टाइम टेबल दिलं जाईल आणि त्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्लॅन करायचा आहे. म्हणजे हे काइंड ऑफ एक मेंटॉरशिप पण तुम्हाला मिळेल की तुम्हाला काय करायचं हे अगोदर केलं सांगितलं जाईल आणि त्याच्यावर तुम्हाला 2 तासाचं इव्हिनिंगला 2 तासाचं सेशन होईल आणि त्यावर तुम्हाला रायटिंगची प्रॅक्टिस होईल, वीकली टेस्ट होतील आणि त्याचं 1-to-1 evaluation सुद्धा उपलब्ध करून दिलं जाईल. या अनुषंगाने ही स्टेपअपची समग्रची क्रॅश कोर्स, समग्र क्रॅश कोर्स आहे आणि ही पूर्ण टीम आहे. याच्यामध्ये प्रत्येक म्हणजे आता हे डिस्क्रिप्टिव्हचे टीचर आहे, कम्पॅरेटिव्हली तुम्हाला हे ओळखीचे नाही आहेत, त्यामुळे उद्यापासून यांचे प्रत्येकाचे लाईव्ह सेशन्स असतील आपल्या स्टेपअपच्या या चॅनलवर. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही जे करत आहात, जसं आतापर्यंत तुम्ही स्टेपअपवर विश्वास ठेवला पूर्व परीक्षेसाठी आणि आतापर्यंतच्या प्रत्येक पॅटर्नमध्ये तसा विश्वास जर ठेवला तर 100% आम्ही आमच्याकडून एक सुंदर गोष्ट उपलब्ध करून देणार आहोत तुम्हाला. त्या पद्धतीने तुम्हाला सुद्धा त्याच्यावर फायदा या नक्कीच होणार आहे, राईट? ठीक आहे. तर आता आपण 17 तारखेला भेटणार आहोत. जे लोक पुण्यात आहेत त्यांच्यासाठी हा मुद्दा आहे. 17 तारखेला जेव्हा आपण पुण्यात भेटू आपल्या लेक्चर हॉलला, तर तेव्हा एक जनरल डिस्कशन असेल आपल्या मेन्स ओरिएंटेड या कोर्स, त्याच्यावर तुमचे काही प्रश्न असतील 1-to-1 आपण डिस्कस करू. त्याच्यानंतर भूषण सावंत सर असणार आहे, डिस्क्रिप्टिव्हला लिहिताना डिमांड काय आहे एक्झामची, आणि मग इकॉनॉमिक्सचा जो सेशन आहे तो इकॉनॉमिक्स कसं करायचं वर्कआउट किंवा इकॉनॉमिक्सला तुम्ही कशा पद्धतीने जाणार आहात. त्यानंतर पॉलिटीसाठी विनायक सर आणि IR चा जो कंटेंट आहे तो श्रीधर सर घेणार आहे. जॉग्रफीला प्रतीक सर असतील, हिस्ट्रीला आदित्य गरकल सर आहे आणि इथिक्सला मी आहे आणि संदीप कवडे सर आहे. सो अशी पूर्ण टीम आहे. याच्याबरोबर बाकीचे जे ऑप्शनल विषय शिकवणारे टीचर आहेत त्यांच्या इन बिटवीन त्या त्या सब्जेक्टच्या अनुषंगाने व्हॅल्यू ॲडिशन कंटेंट डेटा असेल. हे ओरिएंटेशन झाल्यानंतर 17 पासून, म्हणजे 17 ते 22 हा जो आठवडा आहे, 17 ते 22 जो आठवडा आहे, आणि हे मराठी आणि इंग्लिश दोन्ही मीडियमसाठी असेल, सो don't वरी. 17 ते 22 आपण पूर्णपणे एक ओरिएंटेशन सेशन ठेवणार आहोत. याच्यामध्ये तुम्हाला विषयाचा आवाका लक्षात यावा ही भूमिका आहे. एसे पण याच्यामध्ये कव्हर केला जाईल. आणि यानंतर साधारणपणे 24 तारखेपासून, सोमवार 24 तारखेपासून आपला जो क्रॅश कोर्स आहे समग्र नावाचा तो सुरू होईल. म्हणून जे लोक पुन्हा एकदा मेन्सला अपिअर होणार आहेत त्या सर्वांसाठी ही बॅच उपयुक्त असेल. आणि जे लोक मेन्सच्या पलीकडे म्हणजे तयारी करायची आहे, मार्क्स जरी कमी असले तरी तयारी करणं हे कंपल्सरी आहे. अदरवाईज तुम्ही पुढची पूर्व झाल्यानंतर पुढच्या मेन्सच्या अगोदर तयारी करणं अपेक्षित नाहीये. कळालं का? राईट. त्याच्यामुळे संधी आहे चांगली, त्यामुळे ताकद लावा. मी पुन्हा सांगेल की आतापर्यंत ज्या पद्धतीने गोष्टी आपल्या स्टेपअप कडून वर्कआउट झालेल्या आहेत तेवढ्याच सिन्सिअरली आणि तेवढ्याच डिसिप्लिनने ह्या गोष्टी वर्कआउट होतील. मेन्सची एक्झाम लिहिणं हा मी म्हणेल की एक यज्ञ आहे, राईट. ठीक आहे, म्हणजे आपण ते प्रिपरेशन करणं एक यज्ञ आहे, एक्झाम लिहिणं हे खूप मोठी टास्क आहे आणि त्याच्यामध्ये ऑप्शनलचा पण सब्जेक्ट आहे. म्हणजे ऑप्शनलचे जे PSIR, geography, ethics, sorry anthro आणि सोशोलॉजी जे आपले ऑप्शनल चालू आहेत त्या ऑप्शनलचे त्या त्या रिस्पेक्टिव्ह फॅकल्टीज तुम्हाला ऑप्शनल बद्दल सुद्धा गाईड करतील. त्यामुळे जर तुम्हाला काही गायडन्स वाटत असेल किंवा गायडन्स हवा असेल आणि तुम्हाला 1 to 1 सरांना भेटत असेल ऑप्शनलच्या, त्याचबरोबर मी आहे किंवा माझी पूर्ण टीम आहे त्या पर्टिक्युलर रिस्पेक्टिव्ह सब्जेक्टच्या, तर ते तुम्हाला त्या पद्धतीने गाईड करतील. त्यामुळे आत्ता पुण्यात असाल तर तुम्ही ऑफलाईन जॉईन व्हा आणि पुण्याच्या बाहेर असाल तर तुम्ही ऑनलाईन जॉईन होऊ शकता. हे सेशन्स सुरुवातीचे 17 ते 22चे हे आपल्या ॲपवर आणि आपल्या यूट्यूबवर अवेलेबल असतील आणि त्यानंतर मग तुम्ही या समग्र क्रॅश कोर्सला पुढे कंटिन्यू करू शकता, राईट. ठीक आहे, होपफुली तुम्हाला सेशन काय आहे हे लक्षात आलं असेल किंवा समग्र क्रॅश कोर्स काय हे लक्षात आलं असेल. पुढच्या काही दिवसांमध्ये ओरिएंटेशनचे व्हिडिओज पुढे येत राहतील, नोट्स, त्याच्यानंतर पॉइंटर. आणि फक्त हे लक्षात घ्या की लिहिण्याची एक्झाम आहे तर त्याच्या अगोदर डायरेक्ट लिहिण्याची जंप करण्यापेक्षा अगोदर आपण त्याच्या अगोदरचं जे प्रिपरेशन आहे, तलवारीला धार देणं, कंटेंट तयार करणं, पॉइंट्स बनवणं, न्यूमोनिक्स तयार करणं आणि मग ते डिलिव्हर करणं, या फेजमधून जावं लागणार आहे. त्यामुळे डायरेक्ट लिहिण्याची स्पर्धा 100% आहे, परंतु त्याच्या अगोदर आपण आपलं प्रिपरेशन जोरदार करायला पाहिजे, राईट. त्यासाठी मी हा छोटासा व्हिडिओ बनवला. Yes, thank you Omkar. Fast ट्रॅकने descriptive निघू शकता. Thank you very much, thank you. Online सुद्धा असेल प्रांजली मॅम, ऑनलाईन सुद्धा ही बॅच असेल. त्यामुळे तुम्ही जेवढे लोक आता व्हिडिओ बघत आहात त्या सर्वांचं म्हणजे तुम्ही जेवढ्या शॉर्ट नोटीसवर आला तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आभार, thank you. आणि आत्ता जो समग्रचा बॅचचा इन्फॉर्मेशनचा हा व्हिडिओ आहे. तुमच्या जवळचे जेवढे लोक आहेत त्या सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि सांगा की आपण स्टेपअप पूर्ण टीम सहित GS 1 2 3 4 SA या पद्धतीने तुमची कंप्लीट तयारी करून घेत आहे. त्यामुळे याला आणि प्लस सर्वात महत्त्वाचा मुद्दा की तुम्ही तुमचा जो अभ्यास चालू आहे त्या अभ्यासाला डिस्क्रिप्टिव्हच्या अनुषंगाने त्या अभ्यासाला धार देण्यासाठी तुम्ही तुमच्याकडे जे आपलं उत्तर मंथन चॅनल आहे ते जॉईन करून ठेवा. टेलिग्राम चॅनलला टेलिग्राम चॅनलला उत्तर मंथन नावाचं डेली आन्सर रायटिंगचे सेशन सुरू झालेले आहेत. म्हणजे पूर्व परीक्षेच्या वेळी आपण ब्रेक घेतला होता, आता ते सेशन ऑलरेडी सुरू झालेले आहेत. फीज बद्दल आणि आणखीन ज्या डिटेल्स आहेत तर त्या 17 तारखेला आम्ही तुम्हाला कळू. आता सध्या त्या तुमचा जो अभ्यास आहे, तुमचं जे 1 to 1 तुम्हाला जर भेटणं असेल तर तुम्ही बोलू शकता किंवा कॉलवर मी उपलब्ध असणार आहे उद्यापासून. ठीक आहे, तर तुम्हाला तुमचं सर्वांचं आभार, thank you, तुम्ही आलात, जॉईन झालात. याच्यानंतर अजून तुमचे काही प्रश्न असतील तर ते मला प्लीज कळवा. अदरवाईज जो व्हिडिओ किंवा ज्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती द्यायची होती त्या बऱ्यापैकी गोष्टी माझ्या कव्हर झालेल्या आहेत. तुमचा जर काही डाऊट असतील तर ते प्लीज कळवा, जेणेकरून मला अजून काही तुमचे प्रश्न असतील तर ते प्रॉपर छानपैकी मला माहिती उपलब्ध करून देता येईल, जरी आत्ता लगेच मला सांगता नाही आली तरी सुद्धा. ठीक आहे, चालेल. आणि आता कालपासून मला अनेक लोक भेटतायत, त्यांच्यामध्ये मी हाच मुद्दा लोकांना सांगतोय की आता प्रिलिम झालेली आहे, आता माझ्याबरोबर काय होईल याचा विचार करू नका. आता पुढे काय करायचं आहे याच्यावर तुम्हाला फोकस करावा लागेल. जर असं असेल तर सुंदर आहे, अदरवाईज तुम्हाला अंदाज येणार नाही नोव्हेंबर पटकन कसा निघून गेला, डिसेंबर पटकन पटकन गेला आणि जानेवारीपासून परत एकदा प्रिलिमचे वेध लागायला सुरुवात होईल. तर कृपया हे करू नका, चुका अवॉइड करा, काय गोष्टी अवॉइड करणार आहात त्याच्यावर फोकस करा. आणि आता तुमची जी एक्झाम आहे तर ती प्रिलिमची झालेली आहे, मेन्स 25 नाही तर 26 ची द्यायचीच आहे, तर मेन्सला सुरुवात करावी ही माफक अपेक्षा, राईट. ठीक आहे, जॉग्रफी ऑप्शनल आहे, अभिजित सर जॉग्रफी ऑप्शनल घेतात. उद्या ऑप्शनल बद्दलचं पण व्हिडिओज किंवा तुमच्याकडे सेशन मिळेल. मेन्सची आन्सर रायटिंगची जी ऑप्शनलची टेस्ट सिरीज आहे ती आपल्याकडे असेल. जॉग्रफी आहे, सोशोलॉजी आहे, अँथ्रो आहे आणि PSIR आहे, चारही विषय आहे आणि बेस्ट फॅकल्टी, त्या चारही लोक बेस्ट आहेत. ऑफलाईन बॅचेस ऑलरेडी सुरू आहेत, ऑनलाईन बॅचेस पण सुरू आहेत. तुम्हाला बॅच पाहिजे तर बॅच घ्या, अदरवाईज तुम्ही मेन्स आन्सर रायटिंगला सुद्धा येऊ शकता. Amit Solanke, law of attraction, yes, thank you sir. राज्यसेवेसाठी job आणि फॅमिली बघून प्रिपरेशन पॉसिबल होईल का? घरचा सपोर्ट आहे. दीपाली मॅम, तुम्हाला जॉबमध्ये किती वेळ मिळतो त्याच्यावर डिपेंड आहे. म्हणजे जॉब आणि फॅमिली थोडं टास्क डिफिकल्ट आहे, परंतु ज्या जबाबदाऱ्या तुम्ही सांभाळत आहात त्याच्यामधून जर अजून थोडासा वेळ काढता आला तर एक लॉंग टर्म मध्ये म्हणजे एक 1.5 ते 2 वर्षाचं छान प्रिपरेशन आपल्याला ठरवावं लागेल आणि त्याच्यातून मग आपल्याला कुठेतरी पोहोचता येऊ शकतं, राईट. शॉर्ट टर्मवर 4 आणि 5 महिन्याचा अभ्यास उपयोगाचा नाही, कळालं का?
मेन्सचा सिलेबस कंप्लीट होईल ना? प्रणाली मॅम, हे कृपया लक्षात घ्या की ते 100 डेजचं मॉड्यूल आहे ना, उद्या तुम्हाला जेव्हा ते 2 दिवसामध्ये तुम्हाला जेव्हा डे बाय डे त्याचं सेग्रिगेशन मिळेल तेव्हा तुम्हाला अंदाज येईल की 100 दिवसांमध्ये 100% कव्हर होईल. आणि त्याच्यानंतर आपली मुख्य परीक्षा ही एप्रिल आणि मे मध्ये आहे. जे काही ऑप्शनल सहित पेपर जर पकडले तर एप्रिल पकडूयात, तर मार्च मधले पेपर मराठी इंग्लिशचे आहेत, तर त्यामुळे त्याला तितकं सिरियसली कोणी घेणार नाही, परंतु ते रायटिंगचा प्रॅक्टिस म्हणून ते आपण टेस्ट सिरीज मध्ये सुद्धा कव्हर करणार आहोत. त्यामुळे समग्र क्रॅश कोर्स आणि याच्यानंतरची टेस्ट सिरीज अशा दोन वेगवेगळ्या गोष्टी असतील. टेस्ट सिरीज बद्दल आम्ही प्लॅन करतोय, तर त्याला थोडासा वेळ आहे. आत्ता सध्या तुम्ही छानपैकी तुमचं प्रिपरेशन चालू ठेवा. सूरज शिंदे, सुजल, सॉरी सुजल शिंदे, आपला क्लास जो आहे तो गांजवे चौकामध्ये पुण्यामध्ये नवी पेठेमध्ये आहे, पत्रकार भवनच्या समोर. त्यामुळे तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही व्हिजिट करू शकता अधिक माहितीसाठी. ठीक आहे. फर्स्ट टाइम राज्यसेवा दिली होती, 65 स्कोर आला आहे, आता 26 प्री वरती फोकस करू का? प्रसाद साळुंके, हे कृपया लक्षात घ्या. तुम्ही समजून घ्या की 2025 ची जर तुम्ही पूर्व दिलेली आहे तर आता तुम्ही 2026च्या मुख्यचा अभ्यास करायला पाहिजे, 26च्या मुख्यचा अभ्यास करावा. आणि हे झाल्यानंतर, राईट, ठीक आहे, हे झाल्यानंतर तुम्ही साधारणपणे फेब्रुवारी पासून किंवा जानेवारीच्या एंड पासून तुम्ही 2026च्या पूर्वसाठी तयारी करावी. आता परत पूर्वमध्ये अडकण्यात काहीच अर्थ नाही. आणि जर तुम्ही असं करत आहात तर तुम्ही वेडेपणा करत आहात. आलं लक्षात? राईट. मग याच्यापेक्षा सुंदर शब्द माझ्याकडे नाही. कळालं का? वेडेपणा करू नका. 25ची पूर्व जरी होत नसला तरी पण मुख्य परीक्षेचा अभ्यास करावा लागेल आणि तुम्हाला 26 साठी प्रिपरेशन करावं लागेल. कळतंय का? राईट, ठीक आहे. हा, ओके. सिव्हिल इंजिनिअरिंगचा कट ऑफ कितीपर्यंत जाईल सर? सानिका, तुमचे मार्क्स सांगा किती आहे, त्याच्यानुसार मी सांगतो तुमचा तुम्ही इन आहात की नाही. Okay, thank you. 135 score येत आहे, कॅटेगरी हो SC category. Bhushan, तुम्ही मेन्सला आहात, आलं लक्षात? राईट. तुम्हाला वाटलं तर पुण्यात, म्हणजे जर तुम्ही पुण्यात असाल तर भेटा, अदरवाईज तुम्ही फोनवर कनेक्ट व्हा, परंतु मेन्सचा अभ्यास सुरू करा छानपैकी. ओके ओके, ठीक आहे, ठीक आहे. भूषण गायकवाड फर्स्ट अटेम्प्ट. ठीक आहे भूषण, तुझ्या प्रश्नाचं उत्तर 100% मिळालं असेल असं मला वाटतं. अजून काही वेगळं काही असेल तर विचारा, अदरवाईज जेवढे लोक आलेले आहेत त्यांनी व्हिडिओला लाईक करा रे, पटकन लाईक बटन दाबा.
लाईक बटन दाबायचं आहे. जर हा पॉलिटीची तुमची कोणती बॅच आहे, पॉलिटीसाठी तुम्ही जर राज्यसेवेच्या पूर्व आणि कंबाईनच्या पूर्वसाठी असाल तर मी पॉलिटीला तिथे आहे. डिस्क्रिप्टिव्ह मध्ये पॉलिटीला श्रीधर सर आहे. मला तिथे मी इथिक्स हा विषय घेणार आहे, त्यामुळे तिथे पॉलिटीसाठी राज्यसेवेच्या पूर्वसाठी पॉलिटी आणि कंबाईनच्या पूर्वसाठी पॉलिटी मी आहे. राईट, ठीक आहे. सानिका मॅडम 77च्या आसपास येत आहे. तर आता मी जर म्हटलो की तुम्ही मेन्सला आहात तर तुम्ही मेन्सचा अभ्यास कराल का? राईट, जर असं असेल तर तुम्ही मेन्सला आहात हे मी लिहून देतो, तुम्ही अभ्यासाला सुरुवात करा. सिव्हिलच्या मेन्सला, सिव्हिल इंजिनिअरिंगच्या मेन्सला तुम्ही छानपैकी अभ्यास सुरू करा. कळालं का? राईट, ठीक आहे. चला चला, जेवढे लोक आले तर पटापट लाईक बटन दाबायचंय. जे लोक नव्याने जॉईन होत आहेत त्यांच्यासाठी सांगतोय, आपला राज्यसेवेच्या मेन्सच्या अनुषंगाने 2025च्या मेन्सच्या अनुषंगाने स्टेपअपचा समग्र कोर्स येतो आहे, क्रॅश कोर्स आहे. याच्यामध्ये GS 1 2 3 4 आणि तुमचा SA अशा पद्धतीने ह्या पूर्ण स्टेपअपच्या टीम बरोबर तुम्ही असणार आहात. मी एकटा नाहीये तिथे. डिस्क्रिप्टिव्ह बॅच आहे. डिस्क्रिप्टिव्ह बॅच मध्ये खूप सारे लोक पर्टिक्युलरली त्या त्या विषयातले एक्सपर्ट फॅकल्टीज पाहिजे असतात, तर ते सर्व टीम माझ्याबरोबर आहे. त्याच्यामुळे तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. जेवढा ट्रस्ट, जेवढा विश्वास तुम्ही पूर्व परीक्षेच्या बॅचवर आमच्यावर ठेवला आणि तुम्हाला फायदा झाला, त्याच पद्धतीने आम्ही मुख्यचा प्लान करून आलो आहोत. त्यामुळे जे जे लोक आता जॉईन झालेले आहेत नव्याने त्यांच्यासाठी समग्रच्या टीम बरोबर तुम्ही नक्की जॉईन होऊ शकता तुमच्या मेन्सला लिफ्ट करण्यासाठी. राईट, ठीक आहे. सानिका मॅडम, होपफुली तुम्हाला प्रश्नाचं उत्तर कळालं असेल. तुम्ही आता छानपैकी अभ्यास कराल याची मला खात्री आहे. राईट, ठीक आहे. चला, जेवढे लोक आले त्यांनी पटापट लाईक बटन. मी उद्यापासून दररोज दिसणार आहे तुम्हाला, माझ्याबरोबर दररोज जी मेन्सची टीम आहे ती दिसणार आहे तुम्हाला. त्यामुळे तुम्ही तुमचा जो अभ्यास चालू आहे त्याच्यामध्ये सकारात्मकता ठेवा, विचार सकारात्मक ठेवा, आरोग्य छान सांभाळा आणि अभ्यास जोरदार ताकद लावून सुरू ठेवा. राईट, मी थांबतोय. तुम्हा सर्वांचं आभार, तुम्ही लोक जॉईन झाल्याबद्दल. मी बराच लेट चालू केला होता व्हिडिओ, त्यामुळे बऱ्याच लोकांपर्यंत नोटिफिकेशन गेलं नाही. होपफुली त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि त्यांना या बॅच बद्दल माहिती मिळेल. आता मी थांबतो आहे. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचा आभार आहे. Thank you very much. तुमचे काही प्रश्न असेल तर लास्ट 2 मिनिट्स आहेत, तो विचारा, अदरवाईज ऑलरेडी लेट झालेला आहे. Thank you very much. Spartan sir decided to prepare Rajyaseva again, जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं. ठीक आहे Spartan, all the very best. खूप साऱ्या शुभेच्छा आमच्याकडून तुम्हाला. तुमचं प्रिपरेशन छानपैकी सुरू राहील याची काळजी घ्या. राईट, ठीक आहे.
काही प्रश्न असेल तर विचारा, अदरवाईज मी थांबतोय. हा. तुम्हा सर्वांचं thank you. उद्या काही आता जर काही प्रश्न नसतील तर उद्या काही असतील तेव्हा आपण परत एकदा भेटू, तेव्हा परत एकदा बोलू. स्पार्टन छान मार्क्स आलेले आहेत, मेन्स अभ्यास चालू ठेवा, काही कट ऑफचा विचार करू नका. आज ना उद्या तुम्ही मेन्स देणार आहात, त्यामुळे मेन्ससाठी ताकद लावा. आणि पुन्हा एकदा मी थांबतो आहे, तुम्हा सर्वांचा आभार, thank you very much. हा, काय म्हणताय, करंट अफेअरचं सेशन होणार का आहे का? सागर भोयर, हे कृपया लक्षात घ्या, या पूर्ण GS 1 2 3 4 मध्ये करंटचा सिनारिओ पाहिजे असतो, करंटचा वेगळा सेशन न होता. प्रत्येक GS तुम्हाला सांगताना, जॉग्रफीचे सर सांगताना, पॉलिटीचे सर सांगताना, इकॉनॉमी सर सांगताना, प्रत्येक विषयाचे सर तुम्हाला सांगताना याचा रिलेव्हन्स देतील. जसं राज्यसेवा पूर्वमध्ये आपण दरवेळी तसा रिलेव्हन्स दिला होता, सिंधू करारावर प्रश्न विचारला होता, टेस्ट सिरीजचा ॲज it is प्रश्न पूर्वला दिसला प्रिलिम मध्ये, किंवा उपराष्ट्रपती पदाचा, राष्ट्रपती पदाचा एवढं मारामारी चालू होती तिथे, त्याच्यावर प्रश्न येईल अशी प्रिडिक्शन आपण केलं होतं, त्याच्यावर आला. हे आम्ही डायरेक्ट कुठेतरी करंटचा संदर्भ आहे म्हणून देत असतो, त्यामुळे या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतील, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल टेन्शन घेऊ नका. <clears throat> Decided for 26 attempt, should we join this batch? User, आता मला तुमचं नाव आहे माहित नाहीये काय आहे. 26चा अटेम्प्ट देणार असाल आणि ऑलरेडी थोडाफार अभ्यास असेल, 25चा अटेम्प्ट दिला असेल तर 100% ही बॅच जॉईन करू शकता. परंतु 26चा अटेम्प्ट देणार आहे आणि आत्ताच ग्रॅज्युएशन झालंय, काहीच माहिती नाहीये सर, तर मग ही बॅच नका जॉईन करू. त्यासाठी तुम्हाला त्याच्यानंतर तुम्हाला डिस्क्रिप्टिव्हची इंटिग्रेटेड बॅच जॉईन करायला संधी मिळेल, राईट. ठीक आहे, तुम्ही पाहिजे तर तुम्ही ऑफिसला येऊन नक्कीच भेट द्या आणि तुमच्या काही डाऊट्स असतील तर त्याही क्लिअर करू शकता. ठीक आहे, चालेल. तुम्ही सर्व लोक आलात त्याच्याबद्दल thank you very much. मी थांबतोय आता. तुम्हा सर्वांचा आभार. All the very best. Thank you very much. Thank you.